रस्त्यावर चालताना तुम्हाला कधी ना कधी पैसे सापडले असतील. रस्त्यावर एखादं नाणं सापडलं असतं, एखादी पैशाची नोट असते किंवा पैशाचं संपूर्ण पाकिट असतं. एका व्यक्तीला रस्त्यावर पैशांनी भरलेलं असंच पाकिट दिसलं. त्या व्यक्तीने ते पाकिट हाताने उचललं आणि खोलूनही पाहिलं. त्याने ते पाकिट उघडताच शॉकिंग व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पाकिट रस्त्यावर पडल्यानंतर त्यातील पैशांच्या नोटा बाहेर आलेल्या दिसत आहेत. आता असंच पैशांनी भरलेलं पाकिट पाहिल्यानंतर ती व्यक्ती स्वतःला आवरू शकली नाही. तिने ते पाकिट उचललं. उत्सुकतेपोटी त्या व्यक्तीने ते पाकिट उघडून पाहिलं आणि त्या व्यक्तीला मोठा धक्काच बसला, कारण ते पाकिट खरं तर पाकिट नव्हतं, तर एक टेम्पलेट होतं. म्हणजेच एका दुकानदाराने ती शक्कल लढवत तशी जाहिरात केली होती. जर भारतात अशी जाहिरात कोणी केली तर काय होईल? तुमच्या प्रतिक्रिया, मजेशीर प्रतिक्रिया तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.